नमस्कार गावकऱ्यांनो, काय मग यात्रा जत्रांचा काळ चालू झालाय ना आता. आपण आता कुठेतरी जाणार, पाहुणे आपल्या घरी येणार, काही आरोग्याची काळजी ही घ्यायला पाहिजे ना. की काय बरं काळजी घ्यायला पाहिजे? हे बघा, यात्रा जत्रांचा काळ म्हणजे ह्या दरम्यान पाण्यातून जाणारे किंवा दूषित अन्नातून जाणारे जे आजार आहेत, जसे की टायफॉइड आहे, कॉलरा आहे, त्याच्यानंतर कावीळ आहे आणि अन्नातून होणारी विषबाधा आहे, हे सगळे आजार पसरू शकतात. त्यामुळं आपण चांगलं शिजवलेलं अन्न खाणं गरजेचं आहे. हे अन्न तयार करताना शुद्ध पाण्याचा वापर केला गेला असण्याचं गरजेचं आहे आणि आपण देखील आपली वैयक्तिक स्वच्छता पाळणं हे गरजेचं आहे. हे जर सगळं पाळलं तर यात्रा जत्रा छान होतील ना आपल्या. त्यामुळं सर्व सर्वांनी आपलं आरोग्य सांभाळा, सुरक्षित करा आणि आपल्या हा जो काही आनंदाचा पर्वाचा जो काही काळ आहे तो सर्वांनी आनंदातच घालवा. धन्यवाद.